हा, बोला.
आम्ही सर्वांनी महाराष्ट्रातल्या डाव्या लोकशाही आघाडीतल्या सर्व घटक पक्षांनी मिळून सांगली जिल्ह्यासाठी जनता दलाचे आमचे ज्येष्ठ नेते, कष्टकऱ्यांचे नेते, मजुरांच्या मध्ये आणि कामगारांच्या मध्ये काम करणारे नेते ॲडव्होकेट के.डी. शिंदे यांची एकमताने निवड केलेली आहे. के.डी. शिंदे यांच्या उमेदवारीच्या पाठीशी या सांगली जिल्ह्यामधली तमाम सर्वसामान्य कष्टकरी, राबणारी, शेतकरी, शेतमजूर ही सर्व जनता उभी राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. के.डी. शिंदेचं काम सातत्यानं गेली 40 वर्ष या सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत आघाडीवर आहे. सर्वसामान्य जनतेमध्ये अत्यंत लोकप्रिय असे ते आमचे नेते आहेत. त्यांच्या पाठीशी जनता दल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आणि मला स्वतःला ठाम खात्री आहे की शेतकऱ्यांच्या पेन्शनच्या प्रश्नामध्ये या मतदारसंघातल्या सर्व 6च्या 6 मतदारसंघामध्ये आम्ही जे पोहोचलेलो आहोत, या मतदारसंघातले सर्वसामान्य गरीब माणसं कुठल्याही प्रकारच्या मोहाला बळी न पडता के.डी. शिंदेच्या पाठीशी उभे राहतील. एक परिवर्तनाची लाट आता संपूर्ण देशभर येऊ पाहते आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, गरीब माणसाच्या हितासाठी आणि कुठल्याही प्रकारा मोहाला बळी न पडता धाडसानं, ठामपणानं मतदान करण्याची भूमिका आज सर्वसामान्य मतदार या महाराष्ट्रामध्ये घेतो आहे. आणि त्या भावनेतून, त्या भूमिकेतून ही साथ के.डी. शिंदेना मिळेल आणि के.डी. शिंदे विजयी होतील असा ठाम विश्वास मी डाव्या लोकशाही आघाडीच्या वतीनं व्यक्त करू इच्छितो. महाराष्ट्रातल्या डाव्या लोकशाही आघाडीतल्या सर्व घटक पक्षांनी मिळून सांगली जिल्ह्यासाठी जनता दलाचे आमचे ज्येष्ठ नेते, कष्टकऱ्यांचे नेते, मजुरांच्या मध्ये आणि कामगारांच्या मध्ये काम करणारे नेते ॲडव्होकेट के.डी. शिंदे यांची एकमताने निवड केलेली आहे. के.डी. शिंदे यांच्या उमेदवारीच्या पाठीशी या सांगली जिल्ह्यामधली तमाम सर्वसामान्य कष्टकरी, राबणारी, शेतकरी, शेतमजूर ही सर्व जनता उभी राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. के.डी. शिंदेचं काम सातत्यानं गेली 40 वर्ष या सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत आघाडीवर आहे. सर्वसामान्य जनतेमध्ये अत्यंत लोकप्रिय असे ते आमचे नेते आहेत. त्यांच्या पाठीशी जनता दल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आणि मला स्वतःला ठाम खात्री आहे की शेतकऱ्यांच्या पेन्शनच्या प्रश्नामध्ये या मतदारसंघातल्या सर्व 6च्या 6 मतदारसंघामध्ये आम्ही जे पोहोचलेलो आहोत, या मतदारसंघातले सर्वसामान्य गरीब माणसं कुठल्याही प्रकारच्या मोहाला बळी न पडता के.डी. शिंदेच्या पाठीशी उभे राहतील.
एक परिवर्तनाची लाट आता संपूर्ण देशभर येऊ पाहते आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, गरीब माणसाच्या हितासाठी आणि कुठल्याही प्रकाराला मोहाला बळी न पडता धाडसानं, ठामपणानं मतदान करण्याची भूमिका आज सर्वसामान्य मतदार या महाराष्ट्रामध्ये घेतो आहे आणि त्या भावनेतून, त्या भूमिकेतून ही साथ केडी शिंदेना मिळेल आणि केडी शिंदे विजयी होतील असा ठाम विश्वास मी डाव्या लोकशाही आघाडीच्या वतीनं व्यक्त करू इच्छितो.